देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर manmohan singh यांची वयाच्या ब्याण्णव्या वर्षी प्राणज्योत मालवली. दिल्लीतील एम्स रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. manmohan singh यांच्या निधनामुळे देशभर शोककळा पसरली असून सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर करण्यात आलाय. जगातील कुशल अर्थशास्त्रज्ञ म्हणून डॉक्टर manmohan singh यांची ओळख होती. तर डॉक्टर manmohan singh यांचे सर्वसामान्यांच्या हृदयावर कोरले जाणारे चार किस्से नेमके कोणकोणते आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिला किस्सा आहे तो मारुती एट हंड्रेड कारबाबतचा. manmohan singh यांच्या कार्यकाळात त्यांच्यासोबत सुरक्षा रक्षक म्हणून काम केलेल्या आणि सध्या केंद्रीय राज्यमंत्री असलेल्या असीम अरुण यांनी manmohan singh आणि मारुती एट हंड्रेड कार याबाबतचा एक भावूक किस्सा आपल्या एक्स अकाउंटवरून शेअर केलाय. असीम अरुण यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय की डॉक्टर manmohan singh हे पंतप्रधान झाल्यानंतर दोन हजार चार पासून जवळपास तीन वर्ष मी त्यांचा बॉडीगार्ड होतो. एस पी जीमध्ये क्लोज प्रोटेक्शन टीम हे पंतप्रधानांच्या सिक्युरिटीचं सगळ्यात क्लोज सर्कल असतं, ज्याचं नेतृत्व करण्याची मला संधी मिळाली होती. A I G C P T हे एक अशी व्यक्ती असते जी कधीच पंतप्रधानांपासून दूर राहू शकत नाही. जर एकच अंगरक्षक असेल तर हा व्यक्तीसुद्धा त्यांच्यासोबतच असतो. त्यामुळं मी सावलीसारखा पंतप्रधानांच्या सोबत राहणं ही माझी जबाबदारी होती. या पोस्टमध्ये असीम अरुण यांनी पुढे म्हटलंय की डॉक्टर साहेबांकडे फक्त एकच कार होती, ती म्हणजे मारुती एट हंड्रेड, जी पंतप्रधानांच्या निवासस्थानात चमकणाऱ्या काळ्या बी एम डब्ल्यूच्या मागे उभी असायची. पंतप्रधानजी मला वारंवार म्हणायचे की असीम, मला या गाडीतून प्रवास करायला आवडत नाही, माझी कार ही म्हणजेच ही मारुती आहे. तेव्हा मी त्यांना समजावून सांगायचो की सर, ही कार तुमच्या लक्झरीसाठी नाही तर तुमच्या सुरक्षेसाठी आहे. काळ्या बी एम डब्ल्यू कारची सुरक्षा वैशिष्ट्ये ही खास आहेत, त्यामुळेच ती एस पी जीने घेतलेली आहे. पण जेव्हा जेव्हा मारुती कारच्या समोरून आमचा बी एम डब्ल्यू गाडीचा ताफा जायचा तेव्हा पंतप्रधान manmohan singh हे त्याकडे अगदी मनापासून पाहत राहायचे. आता हृदयावर कोरला जाणारा दुसरा किस्सा आहे तो म्हणजे पंतप्रधान manmohan singh यांचा वायफाड दौरा. त्यांच्या निधनानं हे गाव सुन्न झाल्याचं चित्र आहे. याच गावच्या दौऱ्यानंतर सिंग यांनी शेतकरी पॅकेज घोषित केलं होतं. त्यानंतर मोठी कर्जमाफी केली आणि शेतकऱ्यांना हमीभाव वाढवून दिला. सिंग यांचा या वायफड गावात दौरा होता त्यावेळेस एका बारावीत शिकणाऱ्या मुलीच्या प्रश्नानं manmohan singh हे अवाक झाले होते. या मुलीनं आपलं मत मांडताना म्हटलं होतं की साहेब, मी शेतकऱ्याची मुलगी आहे, आम्ही शेतीवर जगतो, त्यात माझं शिक्षण करताना माझ्या वडिलांच्या नाकी नऊ येतात, कुटुंबाचं शेतीवर भागत नाही, सावकाराकडून कर्ज घेतल्यामुळे तो तकादा लावतो, त्यामुळं मला शेतकरी नवरा नकोच असं वाटतंय, साहेब तुम्ही शेतीसाठी काहीतरी करा. त्या मुलीच्या बोलण्यानंतर पंतप्रधान संबोधित करताना म्हणाले की देशाच्या अर्थकारणाची दोन महत्त्वाची चाकं आहेत, एक म्हणजे शेती आणि दुसरं म्हणजे उद्योग. मात्र शेती हे चाक आता दुर्लक्षित केलं जाते. शेतीसाठी आपण नक्कीच काहीतरी करू असं आश्वासन पंतप्रधानांनी दिलं. तेव्हा यू पी ए सरकारनं साठ हजार कोटी रुपयांची शेतकरी कर्जमाफी जाहीर केली.
दोन हजार आठ मध्ये देशातील लाखो शेतकऱ्यांना कृषी कर्जमाफीचा लाभ झाला. डॉक्टर सिंग यांच्या कार्यकाळात जो हमीभाव मिळाला तसा हमीभाव त्यानंतर मिळाला नसल्याचं अभ्यासकांचं सांगणं आहे. आता हृदयावर कोरला जाणारा तिसरा किस्सा आहे तो म्हणजे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितलेली एक आठवण. चौहान सांगतात की मला अजूनही आठवतं, त्यावेळी पाला म्हणजेच तापमान कमी होऊन पिकांवर बर्फाचं आच्छादन होणं हे राष्ट्रीय आपत्ती म्हणून गणलं जात नव्हतं. शेती पिकांना नुकसानदायक ठरणाऱ्या या समस्येच्या विरोधात मी सातत्याने संघर्ष करत होतो. हा मुद्दा मी पंतप्रधानांच्या समोर उपस्थित केला. त्यावेळी त्यांनी एक समितीही नियुक्त केली. या समितीमध्ये प्रणव मुखर्जी, शरद पवार यांच्यासह माझाही समावेश करण्यात आला होता आणि यानंतर या समितीनं पाला ही समस्या राष्ट्रीय आपत्ती म्हणून घोषित केली. शिवराज सिंह चौहान सांगतात की डॉक्टर manmohan singh यांनी नेहमीच पक्षीय राजकारण बाजूला ठेवून प्रत्येकाला सहकार्य करण्याची भूमिका घेतली होती. एक वेळेस मी मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांच्या समस्या घेऊन उपोषणाला बसलो होतो. त्यावेळी manmohan singh यांनी मला फोन करून तात्काळ उपोषण सोडण्यास सांगितलं आणि तसंच आमच्या समस्येवर तोडगा काढण्याचंही आश्वासन दिलं होतं. आता चौथा किस्सा आहे तो रोजगार हमी योजनेचा. बेरोजगारी हे भारतातील सगळ्यात मोठं संकट होतं आणि आजही आहे. डॉक्टर manmohan singh हे पंतप्रधान असताना त्यांनी महाराष्ट्रातील रोजगार हमी योजना ही राष्ट्रीय स्तरावर नेली आणि मनरेगा म्हणून लागू केली. या अंतर्गत शंभर दिवसांचा रोजगार आणि किमान शंभर रुपये दिवसाची मजुरी ही निश्चित करण्यात आली. दोन ऑक्टोबर दोन हजार नऊ रोजी या योजनेचं महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना अर्थात मनरेगा असं नामकरण करण्यात आलं. या योजनेसाठी केंद्र सरकारनं दोन हजार दहा अकरा या आर्थिक वर्षात एक्केचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली होती. देशातील गरीब आणि बेरोजगार कुटुंब आपल्या उदरनिर्वाहासाठी या योजनेचा लाभ घेतात. अशा कमकुवत उत्पन्न गटातील लोकांना त्यांच्याच ग्रामपंचायतीत रोजगार दिला जातो. त्यामुळे स्थलांतराचा प्रश्न सुद्धा आता बऱ्या अंशी टळल्याचं दिसतंय. या योजनेची आणखी एक खास बाब आहे ती म्हणजे यामध्ये स्त्री पुरुष या सगळ्यांनाच समान वेतन दिलं जातं, कोणताही भेदभाव केला जात नाही. आता मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsup marathi.